नमस्कार परवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र अपन मार्गदर्शनामध्ये आपण एक नवीन इनोव्हेशन की पॉलिसी आणली होती ते फक्त पॉलिसी पॉलिसीने होऊन एक मोठा मुवमेंट आहे रोजगार ने रोजगार देण्यासाठी पूर्वी आपण इनोव्हेशन ती एम्प्लॉयमेंट असा इनोव्हेशन टू बिझनेस असा होता नंतर आपल्या लक्षात आला दोन तीन गोष्ट एक मध्ये फेल्युअर रेट फार जास्त आहे भारतामध्ये नाईन्टी पर्सेंट ची फेल्युअर रेट आहे आणि त्यांचे जीवनाचे पाच मूल्यवान वर्ष वाया जाता ते चे चॉईस करता आपला बिझनेस सुरू करता लोन आणता प्रेझेंटेशन करता मार्केटिंग करता आणि नंतर त्याने हळूहळू कळता की आता हा यामध्ये काही खरा नाही आहे तर आपला ते कुठे नोकरीमध्ये किती सेल्फ दे जाता त्यापेक्षा या जे स्कीम आहे ते रिव्हर्स आहे ते एम्प्लॉयमेंट टू इनोव्हेशन थोडक्यात सांगितलं तर आपण अपन, आपणाकडे तीस लाख लोकांची एक टेक्निकल एज्युकेशन याने घेतल्या अशी आपल्याकडे लिस्ट आहे पाच वर्षामध्ये ज्याने आय टी आयमध्ये केला किंवा ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये केला किंवा पॉलिटेक्निकमध्ये केला किंवा काही प्रायव्हेट स्किल्स शिकला प्रधानमंत्री जी योजना पण होती विश्वकर्मा योजना त्याच्यामध्ये त्याने शिक्षण घेतलं आहे असे पण दोन लाख विद्यार्थी आपल्याकडे आहे असा एकत्र तीस लाख विद्यार्थ्याचा आपण एक मेल पाठवणार आहे आणि त्या मेलमध्ये जे काही इंटरेस्ट होतील त्यांचे आपण एक लहान अर्धा तासा एक तासाच्या ऑनलाईन एक्झाम फा आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मा माध्यमातून घेऊ त्यामध्ये मेसलकर साहेब जे पुण्याचे आहे आपले इनोव्हेशन सोसायटी पूर्वी तर जुळलेले आहे त्यांना आपण यासाठी ते आपले कन्सल्ट करत आहे मदत करत आहे गाईड करत आहे आणि त्याशिवाय मित्राचे परदेशीचा प्रवीण परदेशीचा ते पण आपल्या गाईड करत आहे मेंटेरा दोघई तो याने मेंट गायडन्समध्ये आपण आज स्कीम आणली आहे तर ते तीस लाख विद्यार्थ्यांमध्ये आपण ऑनलाईन एक्झाममध्ये पाच लाख विद्यार्थीची चॉईस करू ऑनलाईन एक्झाम्पल एक्झाम ते प्रश्न फार सिम्पल असेल कोणाने पण प्रश्न विचारू की तुम्हाला सकाळी कोणाने एक हजार रुपया दिला तर तुम्ही काय ते उपयोग करणार आहे કોણને સાંગીત લે તો મેં એક હજાર રૂપિયા છે એપીએમસી માર્કેટમ સબ્જી આું લાન ક્વંટિટી પેકિંગ કરું અને દોપરચે વેળી તે જાઉન તે કોને દુકાનામ સેલ કરું મા પંદરસો રૂપિયા મિલેલ હજારથી વેજિટેબલ્સ દોઢસો રૂપિયા કોસ્ટનસો રૂપિયા માજી સેવિંગ તેમ બિઝનેસ સેન્સ છે આમ અસા વિચાર કે जोपर्यंत आपल्याकडे बिझनेसच्या शिक्षण नाही आहे तोपर्यंत त्यामध्ये आपण इनोव्हेशन कसा करू शकता ज्याने हा माहीत नाही की फर्निचरची दुकान कशी चलायची की फर्निचर फॅक्टरी कशी चलायची ते फर्निचरमध्ये कसा इनोव्हेशन करू शकता जोपर्यंत माझ्याकडे हा नॉलेज नाही आहे की मी चांगला कुक कसा वाढू शकतो जेवण कसा क तयार करू शकतो तोपर्यंत मध्ये जेवणामध्ये कसा मी एक इनोव्हेशन करू शकतो इनोव्हेशनमध्ये ते जी जुनी जी चाली आहे त्यामध्ये नवीन रीतीने काही करायच्या म्हणून आपण हा एक वेगळा कन्सेप्ट आणला आहे त्या तीस लाख लोकांचे ऑनलाईन एक्झाम घेऊन त्यामध्ये आपण पाच लाख लोकांची चॉईस करू युवक युवत्यांची त्याने आपण सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी लोन आणू सेल्फ एम्प्लॉयमेंट टू इनोव्हेशन हा आता रिव्हर्स गेटमध्ये आता काम होणार आहे सेल्फ इनो सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी त्याने आपण एक दहा लाख रुपयापर्यंतच्या ए डी बी बँकच्या लोन जे साक्ष सिक्स पर्सेंटमध्ये आम्हाला त्याने मिळणार आहे त्यामध्ये तीन पर्सेंटची सबसिडी आम्ही देऊ त्याने प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही एक मेंटर कमिटी गठीत केली आहे त्याने मेंटर करणार आहे प्रत्येक आय टी आयमध्ये आपण इनोव्हेशन सेंटर उभा करू त्यामध्ये ते जाऊन आपला इनोव्हेट करू शकता आणि त्याशिवाय आम्ही एक ऑनलाईन डॅशबोर्ड त्याने काही प्रॉब्लेम असेल तो ते डॅशबोर्डवर ते आण आपली प्रॉब्लेम आणणार आहे ते कन्सल्टंट डॅश ऑनलाईन त्याने शिक्षण देण्यात त्याची काय कॉस्ट नाही त्याने जीएसटी जी एस टीची ॲप्लिकेशन करू एम्प्लॉयमेंट लेटर कसा देऊ लीजचा अग्रीमेंट कसा करू मार्केटिंगसाठी कुठे जाऊ पॅकेजिंगसाठी कोणती फॅक्टरी माझ्या संभाजीनगरमध्ये चांगली आहे हे सर्व ते त्याने कोणकोण मार्गदर्शन करणार आहे ते दहा पाच लाख लोकांचे सहा महिन्यानंतर अंतर एक मोठा एक्झाम ऑनलाईन घेऊ त्यामधून एक लाख मुलामुलीने आपण पुढे सेकंड स्टेपसाठी घेऊ त्याने आपण इनोव्हेटर्स क सांगू तर त्यासाठी आपण पच्चीस लाखपर्यंतची लोनची व्यवस्था करू त्याने इनोव्हेटर्समध्ये वर्किंग करते आपलं सेल्फ एम्प्लॉयमेंट आपला रोजगार करता करता इनोव्हेशनचा प्रयास करणार आहे नंतर एक सालचे नंतर त्यांचे एक लाख लोकांमध्ये एक मोठा एक्झाम घेऊ त्यामध्ये ते पच्चीस हजार मुली पास होईल त्याने आपण स्टार्टअपचा दर्जा देऊ ते स्टार्टअपच्या आत्ता ते नाईन्टी पर्सेंट जे फेल्युअर रेट आहे ते एट्टी पर्सेंट सक्सेस रेट होईल कोणी फेल्युअर होणार नाही कोणाचा वय वर्ष जाणार नाही नाही इन एनी केस पाच लाख लोकांनी सेल्फ एम्प्लॉयमेंट मिळणार आहे हा एक स्कीम आपण आणली आहे त्यामध्ये आपण मार्फत महाराष्ट्राचे सर्व लोक मुला मुलीने मे हा विनंती करणार त्या त्यांची वय लिमिट फोर्टी इयर्स आहे सर्वांनी विनंती करणार आहे की त्यामध्ये पार्टिसिपेट करावा हा एक दोन त्याशिवाय आपण आमची जे चारस सतरा आय टी आय आहे त्यामध्ये आपण शॉर्ट टर्म कोर्सेस सुरू केला आहे शॉर्ट टर्म कोर्सेस आपल्या लक्षात आला की आपले आय टी आयचे विद्यार्थी टेक्निकल फार हुशार होता पण पर जोपर्यंत त्यांच्याकडे मॅनेजमेंटचा शिक्षण नाही आहे तोपर्यंत ते लाईफामध्ये पुढे जाऊ शकत नाही म्हणून त्याने आपण मॅनेजमेंटचा शिक्षण पण देऊ नये त्याशिवाय त्या सॉफ्ट स्किलचे कोर्सेस पण दिले त्यामध्ये वीस कोर्सेसची आम्ही एक यादी बुके तयार केल्या पाच पाचचे चार बुके एक लोकल रिक्वायरमेंटच्या हिसाबचे ते करी ते आय एम सी जी आमची आहे मॅनेजमेंट कमिटी ते त्याचं चालन करणारे आमचे आमच्या आय एम सी आय टी आयच्या विद्यार्थीसाठी ते, ते मुफत राहणार आहे त्याने आपण तिथे आचार्य चाणक्य कौशल विकास योजनेचा लाभ देऊ ने त्याशिवाय फिफ्टी पर्सेंट आय टी आयचे विद्यार्थी राहील आणि फिफ्टी पर्सेंट बाळचे विद्यार्थी आपण ते घेऊ शकता त्याच्यासाठी पाच हजारची फीसची लिमिट आहे असं करून ते मोठ्या संख्येमध्ये प्रत्येक आय टी आयमध्ये पंधरा सप्टेंबरपासून आमच्या ते कोर्सेस सुरू होईल आणि त्याने विद्यार्थ्याने फार ते आपले आय टी आयच्या कोर्स करत करत ते हे पार्ट टाईम कोर्सेस करू शकता हा त्यांची विशेषता आहे हा मोठा एक लाभ विद्यार्थ्याने होणार आहे